स्पेशल मिसळमध्ये आमच्याकडे ताक येतो, गुलाबजामुन येतो, एक्स्ट्रा फरसाण येतो आणि मस्त नरम नरम पाव येतात आणि त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण पोट भरून जाईल, प्रॉपर जेवण होऊन जातं त्याच्यात.
छत्रपती संभाजीनगरमधली आपली ही जोगेश्वरी मिसळ ही पहिली शाखा आहे.
नमस्कार, मी अमेय देशपांडे आणि आम्ही सुरू केले आहे खुलताबादला जोगेश्वरी मिसळ. खुलताबादला भद्रा मारुती, ग्रिष्णेश्वर, Ellora केव्ज, कन्नडला गौताळा तिकडे जायचं असेल तर तुम्ही नक्की इकडे थांबू शकता नाश्त्यासाठी. आणि नुसतं नाश्त्यासाठी पण नाही, आपण जेवणासाठी पण थांबू शकतो, कारण की आपल्याकडे आहे स्पेशल मिसळ, दही मिसळ, मटकी भेळ, ज्याच्याने तुमची एकदम प्रॉपर पोट भरून जाते. त्याच्यासोबत आमच्याकडे ताक, लस्सी, कोल्ड कॉफी आणि आमचं अप्रतिम चहा तुम्ही सकाळी सकाळी चवी करू शकतात. हा आहे सिच्युएटेड खुलताबाद रोडवर आणि 3-4 किलोमीटर भद्रा मारुतीहून आणि 5 किलोमीटर Ellora लेणीहून. स्पेशल मिसळमध्ये आमच्याकडे ताक येतो, गुलाबजामुन येतो का मग दुसरं काही स्वीट असतं, एक्स्ट्रा फरसाण येतो आणि मस्त नरम नरम पाव येतात आणि त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण पोट भरून जाईल, प्रॉपर जेवण होऊन जातं त्याच्यात. ज्या लोकांना थोडं कमी खायचं असेल ते लोक दही मिसळ खाऊ शकतात. त्याच्यामध्ये नुसतं एक दही आणि मटकीची वाटी येते, त्याच्यासोबत पाव, त्याच्याबरोबर अनलिमिटेड रस्सा. स्पेशल मिसळ थाली आहे 150 रुपयाला, दही मिसळ आहे 100ला आणि मटकी भेळ आहे 80 रुपयाला.
माझं नाव अक्षय पवार आहे. छत्रपती संभाजीनगरमधली आपली ही जोगेश्वरी मिसळ ही पहिली शाखा आहे. याला आत्तापर्यंत सुरू होऊन एक 2 महिने झाले आणि उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. अशी आपली वेळ आहे सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आपण हे चालू ठेवू. तुम्ही छत्रपती संभाजीनगरहून येत असाल तर सगळ्यात पहिले तुम्हाला पडेगाव लागेल, त्यानंतर तुम्हाला देवगिरी किल्ला दौलताबाद लागेल, त्यानंतर दौलताबादचा घाट आहे तो पार केल्यानंतर तुम्हाला नांद्राबादच्या थोडं पुढं आणि खुलताबादच्या पहिले तुम्हाला आपलं जोगेश्वरी मिसळ विजिबल आहे. मेन रोडवरच आहे आपलं, लेफ्ट हँड साईडला तुम्हाला दिसून जाईल. तर एकदा नक्की या, आस्वाद घ्या. धन्यवाद.